की महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदी किती शिकायचं आहे? महाराष्ट्रातले लोक उत्तर भारतामध्ये रोजगार करण्यासाठी जाणार आहेत का? गेल्या 25-30 वर्षामध्ये बिमारू राज्यांमधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उत्तर भारतीय आले. म्हणजे आणि सगळ्या राजकीय पक्षांनी महाराष्ट्रातल्या त्यांना हे कळलेलं आहे की या प्रकारचं जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात स्थलांतर होतं, त्या स्थलांतराच्या बरोबर अनेक प्रकारचं राजकारण निर्माण होतं, संस्कृतीकरण निर्माण होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणामध्ये हिंदीचं बीएड शिक्षण घेणारे, हिंदीचं बीए शिक्षण घेणारी अशी मुलं आधी नव्हती असं नाही, पण उत्तर भारतीयांचं प्रमाण प्रचंड वाढल्यानंतर बीएड हिंदीतनं करणारे वाढले, हिंदी बीए करणारे वाढले, MA PhD करणारे वाढले आणि त्याच्यामध्ये उत्तर भारतीयांचं प्रचंड प्रमाण वाढलं. आता तुम्ही पहिलीपासून ते सक्तीचं केलं तर उत्तर भारतीयांना रोजगार हमी योजना चालवणं हे जर महाराष्ट्र सरकारच्या कामाचा भाग असेल तर त्यांनी करावं. म्हणजे आता उत्तर भारतीयांनी रेल्वे टॅक्सी चालवली, रिक्षा चालवली, पाणीपुरीचे धंदे चालवले, पण त्यांना आता आपण शिक्षकही करून टाकू. तेवढं केल्याशिवाय महाराष्ट्राचं गायपट्ट्याशी थेट जोडणं पूर्ण होणार नाही असं ज्यांना वाटतं आहे त्यांच्याच सुपीक डोक्यातनं हा निर्णय आलेला आहे.